नमस्कार मंडळी, बरेच दिवस मला कमेंट्स येत होते की तांदुळाची भाकरी कशी बनवायची त्याची डिटेल्स सांगा. तर आज मी आगरी पद्धतीने पाण्यावरची तांदुळाची भाकरी कशी करायची ते दाखवणार आहे. तर चला बघूया. अशी टम्म फुगलेली भाकरी आणि ही बघा मी ओपन करून दाखवत आहे तुम्हाला, सगळीकडून छान अशी फुगलेली आहे. तर ही सर्व रेसिपी आपण आता बघणार आहोत. इथे मी भाकरीसाठी जयाचे तांदूळ घेतले आहेत. या तांदूळाची भाकरी पांढरी शुभ्र आणि मऊ होते. हा तांदूळ घेताना एकदम नवा घ्यायचा नाही, नवा तांदूळ घेतला तर भाकरी चिवट होते. आणि आता हे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही या चॅनलसाठी नवीन असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम येईल. आता हे सर्व तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा एका चाळणीत काढून घ्या आणि आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. वाळवून घेतल्यानंतर आपल्याला हे गिरणीतून दळून आणायचे आहे आणि दळायला देताना त्यांना सांगायचं आहे की हा पीठ आपल्याला भाकरीसाठी हवा आहे, म्हणजे जास्त लीन पण नको आणि रवाळ पण नको. रवाळ असेल तर उकड चांगली येत नाही, लीन असेल तर परातीमध्ये सरकत नाही. तर ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तांदळाचं पीठ हे मी आधीच करून घेतलं आहे. आता उकड घेण्यासाठी एक ग्लास पाणी आणि एक ग्लासासाठी एक ग्लास पीठ घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घ्या आणि अशी उकळी आली की आपल्याला एक ग्लास पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ मिक्स करताना आपल्याला फास्टमध्ये करायचं आहे. जर स्लो केलं तर आपली गुठली राहते आणि मग भाकरी करताना मध्ये मध्ये येते आणि मग भाकरी तुटायची शक्यता असते. त्यामुळे पीठ मिक्स करताना आपल्याला फास्ट करायचं आहे आणि उकड घेताना जास्त कोरडी करायची नाही. जास्त कोरडी असेल तर सुद्धा भाकरी तुटते. जर तुम्हाला जी उकड आहे ती घेताना जास्तच ओलसर वाटलं तर थोडंसं वरून पीठ टाका आणि ते पटापट मिक्स करून घ्या, पण हे डिपेंड राहतं तुमच्या पिठावर. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी उकड आहे ही करून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आणि तीन ते चार मिनिटांकरिता आपल्याला हे झाकण देऊन ठेवायचं आहे. आता आपण हे ओपन करून बघणार आहोत. तर वाफेमुळे छान असं पीठ आपलं जे आहे ती उकड खूप छान मऊ होते अशा प्रकारे. आता आपल्याला एका परातीमध्ये ही उकड काढून घ्यायची आहे. जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही प्रथमच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका.
आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आणि मळताना लक्षात ठेवा की जास्त पाणी घ्यायचं नाही. जास्त पाणी घेऊन तुम्ही मळलत तर जी आपली भाकरी आहे त्याचं पीठ सैल होतं आणि मग भाकरी करताना सारखी तुटते. तर थोडं थोडं पाणी घ्या आणि हे जे पीठ आहे हे मळून घ्या. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण एक पिठाचा गोळा घेऊ आणि व्यवस्थित आपण असं मळला आहे की नाही ते बघूया. तर आधी अशा प्रकारे आपला पिठाचा गोळा आहे तो तयार करायचा आणि बाजूला जर तडा गेली समजायचा पीठ व्यवस्थित मळला गेला नाही, पण जर अशा प्रकारे असेल तर समजायचं आपलं पीठ आहे हे व्यवस्थित असं मळून झालं आहे. आता भाकरी कशी थापायची ते बघूया. सर्वात प्रथम आपल्याला अशा प्रकारे चाक तयार करायचा आहे. आता फर्स्ट टाइम तुम्ही करत असाल तर तुम्हाला हे जमणार नाही, तर तुम्ही ट्राय करत राहा, प्रॅक्टिसने हे आपल्याला जमतं. आता थोडंसं पाणी घ्या, परातीला लावा आणि अशा प्रकारे भाकरी पसरवून घ्या. आपल्याला भाकरी थापताना अलगदपणे थोडी थापायची आहे. तुम्ही एकदाच प्रेशर देऊ नका, आधी कडेने प्रेशर द्या, नंतर मग मध्ये प्रेशर द्या. अशा प्रकारे भाकरी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ह्या प्रकारे संपूर्ण भाकरी तयार करायची आहे. अर्धी भाकरी एका हातावर आणि अर्धी भाकरी आपल्याला परातीवर, असं करत आपल्याला ते भाकरी आहे ही पूर्ण पसरवून घ्यायची आहे. आणि एंडिंगला अशा प्रकारे आपल्याला ज्या कडा आहेत ह्या बंद करायच्या आहेत, म्हणजे आपला जो गोलाकार आहे तो व्यवस्थित येतो. आणि जिथे जिथे जाड वाटते तिथे तिथे पसरवून घ्या आणि हे तुम्ही सतत कराल तर हे तुम्हाला सहज जमेल. आणि अशा प्रकारे आपली जी भाकरी आहे ही छान अशी गोल तयार होत आहे. आता ही जी वरची बाजू आहे ती आपल्याला तव्यावर खालच्या साईडला टाकायची आहे आणि जी साय मागची बाजू जी होती ही आपल्याला तव्याच्या वरच्या बाजूला राहील अशी टाकायची. तवा चांगला गरम झालेला असावा आणि अशा प्रकारे आपल्याला ही भाकरी आहे ही तव्यावर टाकून मीडियम फ्लेमवर एक मिनिटासाठी आपल्याला हे भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे कडावर आल्यावर समजायचं की आपली जी भाकरी आहे व्यवस्थित भाजून झाली आहे. आणि आता ही बाजू आपल्याला चार ते पाच मिनिटांकरिता व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाकरी जास्त आपल्याला पलटायची नाही सारखी सारखी, असं केलं तर मग भाकरी फुगणार नाही. त्यामुळे आपल्याला ही आता चार ते पाच मिनिटांकरिता मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. आता आपण हे पलटून घेणार आहोत.
आणि पलटून घेताना आपल्याला जो गॅस आहे त्याची फ्लेम फास्ट ठेवायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जी भाकरी आहे ही व्यवस्थित अशी मस्त भाजून छान अशी टम्म फुगणार. तुम्ही बघू शकता कशी भाकरी छान अशी फुगत आहे. भाकरी काढून झाली की अशी बेटाच्या टोपलीत ठेवायची. ह्याच्याने काय तर जे त्याची वाफ आहे ती निघून जाते आणि भाकरी जी आहे ही मऊच राहते. जर तुम्ही स्टीलच्या भांड्यात टाकलं तर काय होतं, वाफ आहे ती तशीच राहते आणि भाकरी ओली होते. आणि दुसरं एक, भाकरी कडक होऊ नये म्हणून काय करायचं तर अशी टोपलीतून नंतर काय करायचं, टोपलीतून काढायची आणि एकावर एक भाकरी ठेवून सुती कापडामध्ये बांधायची आणि मग स्टीलच्या भांड्यात बांधून ठेवायची, म्हणजे आठ ते दहा तास मऊ राहणार. आता उकड घेण्यापासून ते भाकरी कशी ठेवायची हे सांगितल्याप्रमाणे तुम्ही भाकरी केलीत तर भाकरी कडक होणार नाही, तुटणार नाही, मऊसूत होणार आणि अशी टम्म फुगलेली तुम्ही बघू शकता. मी आता ओपन करून दाखवत आहे. अशा प्रकारे तुमची भाकरी होणार. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि ही भाकरीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या सरळ रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.